नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता PhD entrance examination म्हणजे पेट परीक्षा 2025 आपल्याला येणाऱ्या 23 आणि 24 ऑगस्टला आपल्याला ही पर्टिक्युलर परीक्षा जी आहे ते होताना दिसून येणार आहे. आणि या परीक्षेचं जर आपण फॉर्म फिल केलेला आहे आणि ही परीक्षा जर आपल्याला क्वालिफाय होऊन PhD आपल्याला करायचं आहे तर आपल्याला प्रिपरेशन कशा प्रकारे करायला हवं, येणाऱ्या या पेट परीक्षेमध्ये लक्षात घ्या तयारीचं नियोजन कसं करावं, कारण आता ऑगस्ट सुरू झालेलं आहे आणि आपल्याकडे आपण असं गृहीत समजू शकतो की टोटल 20 to 22 days आपल्याकडे शिल्लक आहे. तर येणाऱ्या 20-22 दिवसांमध्ये आपल्याला अभ्यास कसं नियोजन करायचं आहे जेणेकरून आपण सेक्शन ए आणि सेक्शन बी, आता लक्षात घ्या मित्रांनो, इथे आपल्याला दिसून येतं की सेक्शन ए मध्ये 50 प्रश्न असणार आहे आणि सेक्शन बी मध्ये देखील 50 प्रश्न असणार आहे. ठीक आहे, सो 50-50 प्रश्नांसाठी आपल्याला प्रिपरेशन आता पासिंग क्रायटेरिया सेक्शन ए आणि सेक्शन बी दोनही सेक्शनचं क्रायटेरिया जो आहे पास होण्यासाठी तो विविध आहे, वेगवेगळा आहे, भिन्न आहे. त्यामुळे फक्त सेक्शन ए रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करून आपलं होणार नाही, तर सेक्शन बी देखील आपल्याला तेवढंच महत्त्वपूर्ण आहे. दोनही सेक्शनचं आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे जेणेकरून येणारे 20 ते 22 दिवस आपण या संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करून पेट परीक्षा क्वालिफाय कसं व्हायचं हेच आपल्याला आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. जर आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं PhD entrance एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांना मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये कंप्लीट आपण काय असं नियोजन असायला हवं जेणेकरून ही परीक्षा आपण क्वालिफाय होणार याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच मित्रांनो, जर रिसर्च मेथडॉलॉजी सेक्शन एच्या आपण कोर्सला जर जॉईन केलेलं नाही तर आजच आपण जॉईन करा. रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट कोर्स येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी अवेलेबल आहे. या कोर्समध्ये आपल्याला डेली बेसवर लाईव्ह सेशन्स मिळतात. लाईव्ह सेशन आपण मिस केलं तर रेकॉर्डेड देखील बघू शकता. कंप्लीट रिसर्चवर आधारित नोट्स आहे आणि सर्वतः यामध्ये रिसर्च संबंधित टॉपिक तुम्हाला कव्हर करून मिळेल आणि सोबतच MCQs आहे टॉपिक वाईज. आता पर्टिक्युलर एक्झामिनेशन ही ऑब्जेक्टिव्ह बेस आहे.
तर वस्तुनिष्ठ प्रश्न कसं सोडवायचं याचं प्रॅक्टिस होण्याकरिता कंप्लीट टेस्ट देखील आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. सो यासाठी नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 4 ऑगस्टपासून. सो पेट परीक्षेसाठी 4 ऑगस्टपासून नवीन बॅच जी आहे रिसर्च मेथडॉलॉजीची सुरू होत आहे. जर अद्यापही आपण या बॅचला जॉईन केलेलं नाही तर आजच जॉईन करा. जॉईन करण्याची फी 799 आहे. फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आजच बघा, या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या पेटच्या कंप्लीट बॅचला तुम्ही जॉईन करून घ्या. आता या पेट एक्झामिनेशन विषयी आपल्याला कोणतं स्ट्रॅटर्जी फॉलो करायचं आहे तर बघा, ही एक्झामिनेशन 23 आणि 24ला परीक्षा आहे. ठीक आहे, 23 आणि 24ला परीक्षा आहे आणि आजपासून जरी विचार केलेलं तर गृहीत धरा की 20-22 दिवस आपल्याकडे शिल्लक आहे. आता या 20-22 दिवसांमध्ये आपल्याला सेक्शन ए कव्हर करायचं आहे. आता सेक्शन ए काय आहे तर यामध्ये रिसर्च आहे. ठीक आहे, संपूर्ण रिसर्च यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. याविषयी सगळ्यात महत्त्वाचं स्टेप्स असणार आहे आपलं की आपल्याला या परीक्षेचं सिलेबस मित्रांनो माहीत असावं. सेम सेक्शन बी आपल्याला पाहायला मिळतं. आता सेक्शन बी हा सब्जेक्टिव्ह आहे. ज्या विषयात आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, PG आहे, त्या विषयामध्ये आपण सेक्शन बीचा पेपर जे आहे ते देत असतो. इथे देखील आपल्याला 50 क्वेश्चन सेक्शन बी साठी दिसून येणार आहे. तर या 50 प्रश्नांपैकी पासिंग क्रायटेरिया दोनही ठिकाणी आपल्याला विविध स्वरूपाचं दिसून येतं. त्यामुळे याचं देखील तुम्ही सिलेबस काढून घ्या. आणि याविषयी जर मित्रांनो आपल्याला काहीच कल्पना नाही तर तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते की आपलं ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं, किंबहुना जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं कधी प्रिपरेशन केलं असेल तर यांची जी बुक लिस्ट आहे ही बुक लिस्ट मित्रांनो आपण अभ्यास करू शकता. ठीक आहे, म्हणजे जे PG किंवा PG लेवलचं जे आपलं पूर्णतः अभ्यासक्रम आहे, ठीक आहे, किंबहुना तेही तुम्हाला नाही कळत असेल, खूप वर्ष झाले तुम्हाला PG करायला, तर आपण काय करावं, तर सेटसाठी जे बुक्स आपण पेपर 2 साठी यूज करतो ते देखील आपण पेट परीक्षेसाठी वापरू शकता. सेक्शन ए साठी कंप्लीट कोर्स आहे. या कोर्सला आपण जर जॉईन झालेले तर सेक्शन ए आपलं संपूर्णतः क्लिअर होणार, याविषयी कुठलंही डाऊट राहणार नाही. सेकंड महत्त्वाचं स्टेप आहे ते म्हणजे परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यामुळे MCQ base क्वेश्चनवर जास्त फोकस करा. डेली बेसिसवर आपण काय करायचं, MCQ practice करा. याने काय होईल, वस्तुनिष्ठ प्रश्न कसं सोडवायचं याची कल्पना आपल्याला येणार. फक्त सेक्शन एच नाही तर सेक्शन बीचं देखील आपल्याला MCQ base question जे आहे ते सॉल्व्ह करायला सुरुवात करायचं आहे, कारण अल्टिमेटली आपली जी परीक्षा आहे ते ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि अशा वेळी काय होतं, आपण संपूर्ण अभ्यास केलेला असतं पण सरते शेवटी आपल्याला सराव नसतं प्रश्न सोडवण्याचं आणि त्यामुळे आपण गोंधळून जाऊ शकतो आणि येणारे उत्तर देखील आपण चुकीचे करून घरी येत असतो. तर हा <coughs> प्रकार होऊ नये या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायचा आहे. त्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे आपल्याला प्रश्नांचा सराव करणं ठरेल. सेक्शन एचं देखील आपल्याला सराव करायचा आहे, सेक्शन बीचं देखील आपल्याला सराव करायचा आहे, कारण दोनही सेक्शनवर पासिंग क्रायटेरिया वेगवेगळा आहे, कंबाईन पासिंग नाही. त्यामुळे सेक्शन ए सुद्धा आपल्याला क्वालिफाय व्हायचं आहे आणि बी सुद्धा. आता एक क्वालिफाय झाले आणि दुसरा अडकले तरीही तुम्ही हे जे क्वालिफाईंग आहे त्यामध्ये बसणार नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण सगळ्यांनी जे आहे ते काळजी घ्यायलाच हवी. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं ठरेल की आपण नियोजन कसं करायचं. तर मित्रांनो, सेक्शन ए रिसर्चवर आधारित आहे. सो या रिसर्चसाठी तुम्ही कोर्स जॉईन केलेलं तर या माध्यमातून तुमचं सिलेबसवर आधारित तुम्हाला नोट्स तर मिळणारच, MCQ सुद्धा अवेलेबल आहे आणि टेस्ट देखील तुमच्यासाठी अवेलेबल आहे. सेम सेक्शन बीचा अभ्यास करताना काही गोष्टींची काळजी घ्या. सेक्शन बीचं फर्स्ट ऑफ ऑल सिलेबस तुमच्याकडे असायला हवं, कारण वेगवेगळे पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे आणि प्रत्येक सब्जेक्टचं तुम्हाला काय सिलेबस अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला माहीत असावं. आता सेक्शन बीचे प्रश्न विचारताना सेक्शन ए रिसर्च सोबत सेक्शन बीला जोडून प्रश्न विचारलं जातं. त्यामुळे या गोष्टीच्या तुम्हाला म्हणजे एक लक्ष असावं, तुम्हाला याविषयी कल्पना असावी, जेणेकरून अभ्यास करीत असताना सेक्शन बी जो आहे म्हणजे सब्जेक्टिव्ह असला तरीही त्याला रिसर्च सोबत जोडून आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये येतात. त्यामुळे या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. मॅक्सिमम जास्तीत जास्त MCQचा सराव तुम्हाला करायचा आहे आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होतं, कम्प्युटर बेस असतं, त्यामुळे आपण सगळ्यांनी टेस्ट सोडवण्याचं जास्तीत जास्त सराव करा. म्हणजे प्रॅक्टिस होत असल्यामुळे काय होईल, आपण व्यवस्थितरित्या ही परीक्षेला सामोरे जाऊ शकू आणि ही परीक्षा क्वालिफाय होऊ शकू, है ना. तर यासाठी हे काही महत्त्वपूर्ण टप्पे आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी जे आहे ते फॉलो करायचं आहे. आता याहीपेक्षा जर वेगळे तुम्हाला प्रश्न आहे येणाऱ्या पेट संबंधित, अद्यापही ॲडमिट कार्डविषयी कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल माहिती आलेली नाही. जसंच अपडेट येणार तसंच मी तुम्हाला नक्कीच जे आहे ॲडमिट कार्डविषयी सुद्धा सांगणार की कधीपर्यंत येऊ शकतं. पण अद्यापही आपल्याकडे 20 ते 22 दिवस उर्वरित आहे परीक्षेसाठी. सो या 20-22 दिवसामध्ये तुम्ही आपलं प्रिपरेशन नियोजित पद्धतीने करा, पर्टिक्युलर टॉपिक अभ्यास करा. या टॉपिकचा अभ्यास करून झालं की यावर आधारित MCQsचा अभ्यास करा. हे दोनही घटक जेव्हा अभ्यास करून होतं, डेली बेसिसवर एक टॉपिक करीत आहात तर संडेचा दिवस किंवा सॅटर्डेचा दिवस असं ठेवा, जेणेकरून जे काही घटक तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याची उजाळणी तुम्ही म्हणजे रिव्हिजन तुम्ही करू शकणार. मित्रांनो, जर आपण या पर्टिक्युलर स्टेप्सचा फॉलो केलेलं, टॉपिकचा अभ्यास केलेलं आणि त्यावर आधारित प्रश्न कसे येऊ शकतात याचा अभ्यास करून झालेलं, त्यानंतर तुम्ही डेली वीकली जरी तुम्ही म्हणजे मंडे टू फ्रायडे तुम्ही अभ्यास केलेलं प्रत्येक टॉपिक, सॅटर्डे किंवा संडे असा दिवस असायला हवा आपल्या सगळ्यासाठी की एक पर्टिक्युलर वीकमध्ये जे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आपण अभ्यास केलेले आहेत त्या सगळ्यांचा आपण रिव्हिजन करू शकू. तर या गोष्टीची तुम्हा सगळ्यांना काळजी घ्यायचं आहे, जेणेकरून येणारी जी पेट परीक्षा आहे ती योग्यरित्या आपण सगळे देऊ शकता. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांसाठी येणाऱ्या पेट परीक्षेसंबंधित मार्गदर्शक स्वरूपाचं ठरलेलं असेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 ऑगस्टपासून आपली बॅच सुरू होत आहे रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित. जर आपण या बॅचला जॉईन केलेलं नाही तर बघा हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि या बॅचला आपण जॉईन करू शकता. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.